भारतीय परंपरांमध्ये चांदीला अनन्यसाधारण महत्त्व सांगितले आहे. चांदीच्या दागिन्यांना केवळ सौंदर्याचंच नव्हे तर आध्यात्मिक, आरोग्यविषयक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही एक विशेष स्थान आहे. आपण अनेकांच्या हातात चांदीची अंगठी घातलेली बघतो. याचं ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार धातू ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी चांगला उपाय ठरतात. भौतिक सुखसोयी मिळवण्यासाठी प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत घेतो, परंतु अनेक वेळा आपण केलेल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला असं वाटतं की आपलं नशीब आपल्या बाजूने नाहीये, सतत पैशांची चणचण जाणवते. अशा वेळी ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी ही आपल्या समस्या दूर करण्यासाठी प्रभावी ठरते. चांदी ही केवळ एक मौल्यवान धातूच नसून ती आरोग्य, ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. प्राचीन काळापासून चांदीचा वापर दागिन्यांपासून आरोग्य सुधारण्यासाठी केला जात आहे. आयुर्वेद आणि jyotishshastra यामध्ये चांदीला खूप महत्त्व आहे. चांदीची अंगठी घालण्यामागे अनेक कारणही आहेत. चांदी मनगटावरील ऊर्जा नियंत्रित करते, ज्यामुळे मन शांत राहतं आणि तणाव कमी होतो. चांदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. चांदीची अंगठी त्वचेच्या संपर्कात असल्यामुळे ती शरीरातील अनेक आजार दूर ठेवते. ज्योतिषशास्त्रानुसार चांदी ही चंद्राचं प्रतिनिधित्व करत असते. चांदीची अंगठी घातल्याने चंद्राशी संबंधित दोष कमी होतात, मानसिक स्थैर्य वाढतं आणि भावनिक स्थिरता निर्माण होते. चांदी समृद्धीचं प्रतीक मानली जाते. अंगठी घालणं आर्थिक स्थैर्य आणि धनप्राप्तीला चालना देतं. चांदी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात व कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी घालण्यासाठी योग्य बोट निवडणंही खूप महत्त्वाचं असतं. कनिष्ठिकेत चांदीची अंगठी घातल्यास धनलाभ होतो आणि मानसिक शांती मिळते. रिंग फिंगरमध्ये चांदीची अंगठी घातल्याने चंद्राचे शुभ परिणाम मिळतात आणि मन शांत राहतं. चांदी ही एक उत्तम चालक आहे. ती शरीराच्या उष्णतेसह ऊर्जेचा प्रवाह नियंत्रित करते, त्यामुळे ती मनगटावर सकारात्मक प्रभाव टाकते. काही लोक हाताच्या अंगठ्यात चांदीची अंगठी घालतात. त्याचं कारण असं की अंगठ्याचा संबंध शुक्र आणि चंद्राशी असतो. सोन्या चांदीपासून बनवलेल्या या दागिन्यांचा कुंडलीतील ग्रह आणि नक्षत्रांवरही परिणाम होतो असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे. सोन्याचा संबंध गुरुग्रहाशी होतो तर चांदीचा संबंध शुक्र आणि चंद्राशी मानला जातो. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती भगवान शंकराच्या डोळ्यापासून झाली आहे.
म्हणून जिथे चांदी आहे तिथे धन, समृद्धी आणि संपत्ती आहे. याशिवाय काही राशी आहेत ज्या राशीच्या लोकांना चांदीची अंगठी घालणं खूप फायदेशीर मानलं जातं. अंगठा इच्छाशक्ती, सामर्थ्य आणि व्यक्तिमत्वाचे प्रतीक आहे. अंगठ्यावर चांदीची अंगठी घातल्याने या गुणांमध्ये वाढ होते. अंगठ्यावर अंगठी घालणे धन किंवा प्रभाव दर्शवते. एवढंच नाही तर मन शांत ठेवण्यासही मदत करते. माणसाला अनेक प्रकारच्या आजारांपासून वाचवण्यास मदत करते आणि चांदी शरीरातील उष्णताही शोषून घेत असते. महिलांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणं शुभ असतं. ती घालण्यासाठी सर्वप्रथम रविवारी किंवा गुरुवारी चांदीची अंगठी विकत घ्यावी आणि रात्रभर दुधाच्या भांड्यात ठेवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारी किंवा शुक्रवारी ती स्वच्छ पाण्याने धुवून परिधान करावी. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीच्या लोकांसाठी चांदीची अंगठी घालणं खूप शुभ मानलं जातं. वृषभ आणि तूळ राशीचे लोक देखील चांदीची अंगठी घालू शकतात, पण मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांनी चुकूनही चांदीची अंगठी घालू नये. चांदीची कोणतीही वस्तू घेताना काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. चांदी नेहमी शुद्ध असावी, त्यामध्ये अन्य धातूचं मिश्रण नसावं. अंगठी स्वच्छ ठेवावी. धूळ आणि घाणीपासून तिच्या ऊर्जेवर परिणाम होऊ शकतो. शास्त्रानुसार सोमवार आणि शुक्रवारी चांदीची अंगठी घालण्याचा सल्ला दिला जातो. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक धातू आणि रत्नांचा संबंध नऊ ग्रहांशी सांगितला आहे. चांदीची अंगठी देखील यापैकीच एक महत्त्वाचा धातू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार चांदीची अंगठी घालायची असेल तर ती जोड नसलेली अखंड रिंग असावी. शक्यतो अंगठ्यामध्ये चांदीची अंगठी घालावी. स्त्रियांनी डाव्या हातात आणि पुरुषांनी उजव्या हातात चांदीची अंगठी घालणं शुभ मानलं जातं. ही धारण केल्याने कुंडलीतील सूर्य आणि शनीची स्थिती मजबूत होते. याशिवाय चांदीची अंगठी धारण केल्याने राहू ग्रह दोषांपासून मुक्ती मिळते आणि मन शांत राहतं. चांदीची अंगठी धारण केल्याने वात, कफ, पित्त या समस्यांचे देखील संतुलन शरीरात होते. जर तुम्हाला हातात चांदीची अंगठी घालण्याची इच्छा नसेल तर अभिमंत्रित करून चांदीचे कडे किंवा साखळीही घातली जाऊ शकते. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. चांदीच्या अंगठीमुळे केवळ आरोग्य सुधारत नाही तर आध्यात्मिक प्रगतीही होते. ही अंगठी घालणं म्हणजे आपल्या अंतर्मनाला शांत ठेवण्याचा एक साधा पण प्रभावी मार्ग मानला जातो. मित्रांनो, चांदीची अंगठी घालणं केवळ परंपरेचाच भाग नाही तर ती आपल्या शरीर, मन आणि आत्म्याला सकारात्मकतेच्या दिशेने नेणारी एक प्रभावी वस्तू आहे. तुम्ही पण चांदीची अंगठी घालतात का?
जर नाही तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊन वापरा आणि तिचे अद्भुत फायदे अनुभवा आणि तुम्हाला आलेले अनुभव आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि अशीच उपयुक्त माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा.